यावेळेस मी विशेषतः गरिबांच्या घरकुलांचा विषय मी खूप मोठ्या पद्धतीने लावून धरला आणि त्यामध्ये मी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जालना मतदारसंघामध्ये 5588 घरकुल, 5588 घरकुल मी जालना विधानसभा मतदारसंघामध्ये मंजूर करून घेऊ शकलो. 5588 गरिबांचं स्वप्न माझ्या या प्रयत्नामुळं निश्चितपणे त्यांना हक्काचं घर या ठिकाणी मिळणार आहे. जिल्ह्यातल्या एकंदर सर्व मतदारसंघापैकी माझ्याच मतदारसंघामध्ये एवढं मोठे घरकुल, मला कोणावर टीका करायची नाही, अन्यथा घेऊ नका या बाबीला, परंतु 5588 घरकुलं जालन्यामध्ये मंजूर करू शकलो याचा मला आनंद आहे.